नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरामधील या मोशी भागामध्ये जो जनावरांचा कत्तलखाना होतोय त्याला मोशीकरांनी जो आहे तो मोठा विरोध दर्शवला आहे. आज मोशीकरांनी जे आहे ते नागेश्वर मंदिरामध्ये येऊन या ठिकाणी गावकऱ्यांची एक मोठी बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये एक निर्णय झाला आहे. या ठिकाणी जी तरुणांची या ठिकाणी कमिटी नेमली जाईल आणि त्या कमिटीच्या माध्यमातून या कत्तलखान्याच्या संदर्भात आणि तसंच या मोशी परिसरामध्ये अनेक जे डीपी पडलेत त्याच्या विरोधामध्ये त्या कमिटीच्या माध्यमातून आवाज उठवला जाईल. खरं तर आपण बघतोय तीनशे पंचवीस या गटावरती जो आहे तो त्या ठिकाणी गायीं जनावरांचा जो आहे तो कत्तलखाना या ठिकाणी पडलेला सध्या पाहायला मिळून येतोय. जे शेतकरी आहेत आपण त्या शेतकऱ्यांसोबत थेट चर्चा करतोय. माझ्यासोबत हे शेतकरी आहेत. एकंदरीत तुम्ही कसं पाहता? खरं तर आपण बघतोय या पिंपरी चिंचवड शहरातील चऱ्होली असेल किंवा मोशी असेल किंवा पिंपरी चिंचवड येथील सगळ्याच भागांमध्ये सध्या डी पी पडले, टी पी पडले, अशा अनेक या ठिकाणी आरक्षणं पडलेले सध्या पाहायला मिळण्यात आहे. यातच सध्या आता मोशी भागात आपण सध्या बघतोय जो जनावरांचा जो आहे तो कत्तलखाना या ठिकाणी होतोय. ज्या शेतकऱ्यांच्या त्या जागेवरती कत्तलखाना होतोय ते शेतकरी आहेत. एकंदरीत तुम्ही कसं पाहता, तुमच्या शेतीवरती जे आहे तो त्या ठिकाणी कत्तलखाना पडला आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी संपत गणपत आल्हाट. आज या ठिकाणी जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेमध्ये सर्व गावकऱ्यांनी एकमताने ठराव केलेलेच आहे, परंतु मी त्या जमिनीतील हिस्सेदार या नात्यानं ती जी जमीन तीनशे पंचवीस गट क्रमांक आहे ती कैलासवासी काशीबा गणपती नामदेव अल गणपती आल्हाट काशीबा गणपती आल्हाट या एकाच व्यक्तीच्या कुटुंबातील असून हे आमचे सर्व बंधू आहेत. तर मला एवढंच सांगायचं आहे की ते जर त्या क्षेत्रावर जे आरक्षण आहे त्या क्षेत्रामध्ये इतकं मोठं कुटुंब आहे की वैयक्तिक माझ्या नावावर फक्त तीन गुंठे येऊ शकते, मग मी तीन गुंठ्यात काय करायचं? असे हे सगळे भाऊ माझे बंधू आहेत. तर खूप मोठं कुटुंब आहे आणि ती एकाच गटावर टाकण्यात आलेली आहे. तर आम्हाला असं सांगण्यात आलं की त्याच्यानंतर हे हट आरक्षण हटून तिथं गोशाळा करण्यात येईल, तर ते सुद्धा आम्हाला पट पटण्यासारखं नाही आहे. कारण हे एवढं मोठं कुटुंब असताना तुम्ही एकाच कुटुंबावर एवढा मोठा घाला घातलेला आहे तर ते चुकीचं आहे. तर जे गोशाळेचं आरक्षण तुम्ही म्हणताय परत त्याच्यावरती, तर ते आरक्षण गावचे गायरान आहे ना, गावचं गायरान दोन अडीचशे एकर आहे, ते गायरान तुम्ही सोडलं आणि तुम्ही शेतकऱ्यांच्या जमिनीवर आलाय. तर माझी एकच विनंती आहे प्रशासनाला की त्या ठिकाणी तुम्ही जी गावची गायरानाची जागा आहे त्या ठिकाणी तुम्हाला काय आरक्षण करायचे ते करावं, अशी मी एक विनंती करतो तुम्हाला. त्याचप्रमाणे शाळेचं आरक्षण टाकलं आहे, पूर्वी ते आमच्या त्याच जमिनीमधून रस्त्याचं आरक्षण आहे आणि परत अजून दुसरा वाढीव आरक्षण रस्त्याचं टाकलेलं आहे, तर ते एक आमच्या दृष्टीने धोकादायक आहे. तर मी आपणा प्रशासनाला विनंती करतो की आमची एवढी दखल घेण्यात यावी.
जय महाराष्ट्र.
आपण बघतोय खरं तर या मोशी भागामध्ये हे या ठिकाणी जे आल्हाट कुटुंबीय आहे या ठिकाणी यांच्या शेतीवरती जे आहे त्या ठिकाणी आरक्षण पडलेलं सध्या पाहायला मिळून येते. आपण सध्या बघतोय खरं तर या भागांमध्ये मोशी भागांमध्ये ज्या थोडक्या मोडक्या ज्या जागा आहेत त्या त्या जाग्यांवरती सध्या आता राज्यकर्ते आणि प्रशासनाचे अधिकारी मिळून या ठिकाणी आरक्षण टाकतायत का असा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. कारण शेतकऱ्यांना भूमिहीन केलं जाते. आज मोशी गावामध्ये जे आहे ते नागेश्वर महाराजांच्या मंदिरात खूप मोठी अशी या गावकऱ्यांची बैठक पार पडली, परंतु या ठिकाणी कोणीही जे राज्यकर्ते असतील कोणीही या ठिकाणी बैठकीला आयोजन केलं सध्या पाहायला मिळून येत नाही येत येत नव्हतं. माझ्यासोबत इथले धनंजय भाऊ आहेत. भाऊ, एकंदरीत तुम्ही मगाशी बोलताना असा एक प्रश्न उपस्थित केलेला सध्या पाहायला मिळून येत होता. एकंदरीत जे सोन्याची कोंबडी आहे अंडे देणारी ती मोशी भागामध्ये आहे, नेमकी याची अंडी देणारी जी कोंबडी ते ते कोंबडीची अंडे खाते कोण?
हा जो कचरा डेपो आहे हा खरं तर मोशी गावाला त्रासदायक आहे आणि कचरा डेपोचं या दहा वर्षामध्ये तीनदा विस्तारीकरण झालेलं आहे आणि या शहराची लोकसंख्या वाढते. दोन हजार एक्केचाळीसपर्यंत या शहराची लोकसंख्या कमीत कमी साठ लाख ते सत्तर लाख एवढी हो डोळ्यासमोर ठेवून विकास आराखडा झालेला आहे. परंतु आपण जर पाहिलं तर या विकास आराखडा जो काही बनवलेला आहे त्यामध्ये पुनावळा डेपो या ठिकाणचा असलेले कचरा डेपोचं आरक्षण रद्द करण्यात आलेलं आहे. हे अत्यंत धक्कादायक अशी गोष्ट आहे. एका बाजूला शहर वाढते म्हणतायत, लोकसंख्या वाढती म्हणतायत, मग या वाढत्या लोकसंख्येनुसार कचरा देखील वाढणार आहे. मग त्या वाढत्या कचरा डेपोला कचऱ्याला पर्यायी कचरा डेपो असणं गरजेचं आहे, परंतु तसं न करता त्यांनी त्या कचरा डेपोचं आरक्षण कमी केलं आणि मोशीचं जे काही आरक्षण आहे ते त्या ठिकाणी वाढवलेलं आहे. आता या कचरा डेपोमध्ये कोणाला स्वारस्य आहे, कोण त्या त्या त्याच्या पाठीमागं जे काही आपले उपजीविका किंवा जे काही व्यवसाय चालवत आहेत त्या सगळ्या लोकांना माहिती आहे. आणि या कचरा डेपोची फार मोठी हिस्ट्री आहे. अनेकदा त्या ठिकाणी अनेक पत्रकारांनी असेल, अनेक स स समाज माध्यमांनी त्याच्या त्या गोष्टी पुढं आणलेल्या आहेत. त्यामुळे नव्याने त्याच्यावरती काही बोलावं असं मला वाटत नाही. फक्त आजच्या आजच्या दृष्टीने आम्हाला एकच असं वाटतं की हा कचरा डेपो जो काही विस्तारीकरण झालेला आहे ते थांबवावं. मोशीकरांवरती प्रचंड अन्याय त्या ठिकाणी होतो आहे, त्यामुळं हे सहन करणारे नाही. आणि आम्ही ग्रामस्थांनी ठरवलं आहे की या आठ दिवसामध्ये हे कचरा डेपोच्या वाढवलेला आहे किंवा जे काही आरक्षण रद्द करण्यात आलेलं आहे, ही जी काही प्रशासनाची भूमिका आहे, शासनाची भूमिका आहे, अतिशय संशयास्पद आहे. काही त्या भागातले बिल्डर असतील, त्या भागातले धनाढ्य असतील, काही राजकारणी असतील, यांच्या संगनमताने त्यांनी तो पुनावळ्याचा कचरा डेपो रद्द करून मोशीवरती तो त्रास जो काही संकट आहे ते त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे, कचरा डेपो वाढवलेला आहे. त्याच्या विरोधामध्ये आम्ही सगळे ग्रामस्थ न्यायालयामध्ये जाणार आहे. आठच दिवसामध्ये हा सगळा विषय न्यायालयात होऊन त्या गोष्टीला आम्ही न्यायालयामध्ये दाद मागणार आहे.
आपण बघतोय सध्या या मोशी भागामध्ये जनावरांचा जो कत्तलखाना होतोय, ज्या शेतकऱ्यांच्या जाग्या जाग्यांवरती जो जनावरांचा कत्तलखाना होतोय त्या शेतकऱ्यांचं असंही म्हणणं आपल्याला सध्या पाहायला मिळून येते की त्या ठिकाणी गोशाळा नको आहे किंवा कुठलंही आरक्षण नको आहे, आमची जमीन आम्हाला हवी आहे, कारण पुढची पिढी आज जर आरक्षण जर पडलं तर आमच्या पुढच्या पिढीला काय मिळणार. म्हणून सध्या या सर्व विषयावरती जनावरांच्या या कत्तलखान्याच्या संदर्भामध्ये मोशीकर जे आहेत ते सध्या आक्रमक झाले सध्या पाहायला मिळून येत आहेत. येणाऱ्या काही दिवसांमध्ये किंवा येणाऱ्या काही महिन्यांमध्ये देखील मोशीकर एकजूट होऊन असे एक जन आंदोलन उभारल्याशिवाय राहणार नाही आहेत. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, मोशी.